लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा म्हणून सोलापुरात मतदान जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा आणि नवमतदारांनी उत्स्फूर्तपणे आपला मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय सोलापूर, दयानंद शिक्षणशास्त्र कला व शास्त्र विधी महाविद्यालय, DAV Velankar महाविद्यालय, rotary club of Solapur pride आणि WE foundation Pune यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापुरात मतदान जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीचं उद्घाटन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी कुलगुरू प्रकाश महानवर यांनी आपले विचार मांडले. यावेळी विद्यापीठाचे NSS विभाग प्रमुख राजेंद्र वडणे, तहसीलदार श्रीमती ओसवाल, श्रीमती भावसार, WE फाउंडेशनचे जिल्हा समन्वयक सोमनाथ पवार हे उपस्थित होते. दयानंद कला व शास्त्र महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर VP Ubale हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. तर या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर SB Kshirsagar, प्रभारी प्राचार्य डॉक्टर SV Shinde, प्रभारी प्राचार्य डॉक्टर SG Gaikwad, rotary क्लबचे चव्हाण, उपाध्ये, उदगिरी यांची प्रमुख उपस्थिती होती. तसंच कार्यक्रमाच्या nodal officer doctor LV Bamane, ELC क्लबचे सर्व सदस्य उपस्थित होते.